याचसाठी मला जन्माला घातलंस का रे? नुकतीच मी बोबडं बोलायला शिकत होते, शाळेत जायची स्वप्न बघत होते, पण नाही देखवलं तुला ते. काय योग्य काय अयोग्य हे मला समजतही नव्हतं. मी काय चूक केली होती हेच मला समजलं नव्हतं. मी फक्त जगायला आले होते. मला अजून कळत नाही की माझ्या अपराध काय झाला होता. घराच्या अंगणात मला तू साधं खेळून सुद्धा दिलं नाहीस. अरे मी पाखरासारखी स्वप्न बघत होते. मला फक्त खेळायचं होतं आणि उंच उंच उडायचं होतं. आईच्या ओंजळीत मावणाऱ्या त्या छोट्या स्वप्नांसोबत मला फक्त खेळायचं होतं, इथं रमायचं होतं. अरे देवा, मला आज गोंडस बाहुली हवी होती, तिच्याशी मला बोलायचं होतं. पण अचानक सारं बदलून गेलं. एक राक्षसी सावली माझ्या भोवती उभा राहिली आणि माझं बालपण हातातून सुटलं. जणू कोणी ते हिसकावून घेतलं. मी धडपडले, खूप रडले, पण माझा आवाज वाऱ्यात विरघळून गेला. किती घाबरले होते माहिती? मी फक्त तुला हाक मारत होते आणि तू मात्र निशब्द होतास. फक्त बघायची भूमिका घेतलीस. मला अजून थोडं जगायचं होतं. माझ्या केसात फूल घालून शाळेत जायचं होतं. पावसात उड्या मारून इंद्रधनुष्याला स्पर्श करायचा होता. देवा सांग ना, तू सर्वज्ञ आहेस म्हणतोस, मग त्या राक्षसांचं हृदय इतकं काळं होऊन का दिलंस? निरपराध जीवावर असं तांडव होऊन का दिलंस? आता मी तुझ्याकडे एक विनंती करते, माझ्यासाठी नाही, खाली असलेल्या सर्व मुलांसाठी, मुलींसाठी. त्यांचं बालपण सुरक्षित ठेव. त्यांच्या अंगावर पसरलेली भीती आकाशात उडून जाऊ दे. दे मला एक वचन, माझ्यासारखं अजून कोणाचंही होऊ देऊ नकोस. चिमुकलं आयुष्य तुटून देऊ नकोस. प्रत्येक मुलगी हसत खेळत जगत राहू दे, हीच माझी शेवटची इच्छा आहे. करशील ती पूर्ण तू?